समतानायक महात्मा बसवेश्वर यांची जयंती शुक्रवार दिनांक 10 मे रोजी निलंगा येथे विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा बसवेश्वर वाचनालय, बसवेश्वर नगर येथे महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन करून षटस्थल ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी वैशाली भनाळे, संगीता गडबंती, कमलबाई भुसनुरे, सुमनताई डांगे, महानंदा बिराजदार यांनी बसव प्रार्थना, बसवगीत व षटस्थल ध्वजगीताचे गायन केले. त्यानंतर बसवेश्वर नगर येथून शहरातील जिजाऊ चौक, दापकावेस, अशोकनगर पेठ, बसवेश्वर चौक, आनंदमुनी चौक, आंबेडकर पार्क, शिवाजी चौक मार्गे निलंगा ST आगारात मोटरसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अशोकनगर निलंगा येथे मठाधिपती संगन बसव महास्वामी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. बसवेश्वर मंदिर पेठ येथे सामूहिक इष्टलिंग पूजा, बसव प्रार्थना घेण्यात आली. निलंगा ST आगारात सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने बसव जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आगार प्रमुख अनिल बिडवे, लेखा अधिकारी संतोष बिडवे, वाहतूक निरीक्षक सिद्धेश्वर रासुरे, AWS Machhindra कोळी आदींसह बसवप्रेमी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. डॉक्टर अरविंद भातांबरे, डॉक्टर मन्मथ गताटे, सोमनाथ आगरे या आदींची भाषणे झाली. याप्रसंगी निलंगा आगाराला 2 कोटी रुपये नफा झाल्याबद्दल आगार प्रमुख अनिल बिडवे व इतर अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.